डोळे आणि मला त्यावेळेला धन्यता वाटली किंवा आज माझ्याकडनं पूर्ण काम व्यवस्थित झालं आणि हा एक प्रसंग त्यांनी मला सांगितला त्याच्यानंतर सा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आतमध्ये चालू होता आणि वरतून हेलिकॉप्टर मधून आपल्या मिलिटरीच्या सैन्याने पुष्पवृष्टी केली आपण सर्वांनी पाहिली पण पुष्पवृष्टी झाल्याच्या नंतर असा एक दिव्य प्रसंग झाला की दोन गरुड आले आणि त्या दोन गरुडांनी बरोबर तीनच प्रदक्षिणा घातल्या ज्याप्रमाणे हेलिकॉप्टरने तीन प्रदक्षिणा घालून पुष्पवृष्टी केली त्याप्रमाणे त्या गरुडांनी सुद्धा तीन प्रदक्षिणा घातल्या आणि ते गरुड निघून गेले कुठून आले होते कशा आले होते कुठल्या झाडावर बसले होते काय कोणालाही माहिती नाही पण ज्या वेळेला सगळ्या साधू संत महात्म्यांनी सगळ्या लोकांनी आलेल्या निमंत्रित सगळ्यांनी बघितलं की प्रत्यक्ष गरुड भगवान तिथून जात आहे आणि रामरायाच्या प्रदक्षिणा घालतायत मंदिराला प्रदक्षिणा घालतायत मंदिर सगळ्यांनी गरुड भगवान की जय असं म्हणून जय जयकार केला रामरायाचा जय जयकार केला अतिशय सुंदर असं ते वर्णन आहे आणि ज्याप्रमाणे आतमधले सगळी जे विधी चालू होते ते सगळे द्रविड शास्त्रींच्या मार्गदर्शनाखाली चालू होते आणि भगवंताच्या डोळ्यावर बांधलेली पट्टी ही काढायची आणि त्यामध्ये सोन्याच्या काडीनं देवाचं नेत्रोन्मेलन करायचं नेत्र उन्मलन म्हणजे डोळे उघडणे देवाचे डोळे उघड उघडण्याचा जो विधी असतो त्याला नेत्रोन्मेलन विधी म्हणतात आणि तो करायचा त्या करण्यासाठी मागून बांधलेली पट्टी म्हणजे लाल वस्त्र ते मागच्या एका पंडिताने सोडलं आणि समोरून ती तो वस्ते वस्त्र काढून घ्यायचं काढून घेतल्यानंतर पहिल्यांदा देवाने कोणाला बघायचा मनुष्याला बघायचं का मनुष्य बघू शकत नाही म्हणून देवाला आरसा दाखवला जातो त्याला म्हणतात आदर्श प्रिया देवाला आदर्श म्हणजे आरसा दाखवला दाखवल्यावर जर अशी घटना घडली की ताबडतोब तो आरसा कुठला द्रवडे गुरुजींच्या हातात हातात एवढाच आरसा शिल्लक राहिला हातात जेवढा या बोंबई जेवढा असेल तेवढाच बसला बाकी सगळा आरसा खाली पडला त्याचे तुकडे छोटे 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 तुकडे झाले गुरुजी म्हणले सगळ्यांनी ते गोळा करा आणि नैऋत्य दिशेला नेऊन एका खड्डा करा आणि ने तिथे नेऊन टाका असं मग राम अलौकिक दिव्य म्हणजे त्याच्यामध्ये तेच त्या ठिकाणी निर्माण झालं हे आम्ही स्वतः डोळ्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाहिलं दैवाधीनम जगत सर्व मंत्राधीनंच दैवतम ते मंत्र ब्राह्मणाधीना म्हणजे देव देवता ही मंत्रांच्या अधीन आहे आणि ते मंत्र ब्राह्मणांच्या अधीन आहे ब्राह्मण जेवढा तपस्वी असेल तेवढं त्या ते याच्यामध्ये मूर्तीमध्ये दे देवत्व येतं देवत्व प्रगट होतं हे देवत्व कसं प्रगट झालं हे प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहण्याचा आम्हाला त्या ठिकाणी योग आम आमच्या याच्यामध्ये रशिमामध्ये आला आणि झाला पण एवढं सगळं झाल्याच्या नंतर हा सगळा विधी संध्याकाळी सहाच्या अगोदर पार पडला आणि सर्वजण गर्भगृहातून आम्ही बाहेर पडलो बाहेर पडल्याच्या नंतर आम्ही आजूबाजूचा जो परिसर आहे सगळा मंदिर परिसर तो सगळ्या फुलांनी सजवत होते तर ते प्रत्येक खांबावरती काय काय केलेलं आहे ते आम्ही सगळं बघत बघत असताना बघत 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 आम्ही सगळ्या पायऱ्या उतरून एक तासाभर आणि खाली उतरलो खाली उतरल्याच्या नंतर एक व्यक्ती माझ्याजवळ आली आणि त्या व्यक्तींच्या काळामध्ये खूप माळा होत्या खूप माळा म्हणजे भरपूर माळा होत्या आणि एका तळाहातावरती एक लाकडी लाकडी मूर्तीमध्ये ब्रह्मचैतन्य महाराज कोरलेले होते आणि त्याच्या वेळेस ती मूर्ती होती त्यांना पाहिल्याबरोबर मी त्यांना म्हटलं की अनंत गोडे ब्रह्मांड नायका राजा धिरा सच्चिदानंद सद्गृह ब्रह्म चैतन्य महाराज की जय मी असं म्हटल्याबरोबर आणि त्यांना जाऊन नमस्कार केला ते म्हणे हे कोण तुमचे ते त्यांनी मला दाखवलं ते हुबेहूब ब्रह्मचैतन्य महाराजांसारखे दिसायचे पुण्याचे ते राहणारे त्यांचं नाव आहे सराफ म्हणून जेव्हा केव्हा तुमची कोणाची भेट होईल त्यांनी पहा त्यांचं नाव सराफ आहे आडनाव आणि ते हुबेहुब ब्रह्मचैतन्य महाराजांसारखे दिसतात आणि महाराजांसारखं गंध लावून त्या दिवशी ते, ते आलेले होते हा आणि त्यांना आम्ही म्हटलं की हे कोण आहेत ते म्हण मी म्हटलं हे आमचे थोरले महाराज आहेत थोरले महाराज म्हटल्याबरोबर तिने विचारलं की तुम्ही साखर खेळ का मी म्हटलं हो मी साखर खेळला महाराजांचा अनुभव घेत आहे तर त्यामुळे तुम्ही काय केलं आता त्यामुळे मी गर्भगृहात होतो आणि गर्भगृहातून आता तो स्नविधी आटकून बाहेर आलेलो आल्यानंतर त्यामुळे रामाचं दर्शन झालं तुम्हाला म्हणलं झालं झालं म्हणल्यानंतर त्यांनी विचारलं म्हणा तुम्ही रामाला काय मागितलं मी <laughs> मी त्यांना एकाच वाक्यात उत्तर दिलं की रामा तुझी अखंड सेवा घडू दे आणि तुझ्या नामाचं मला प्रेम लागू दे याच्याशिवाय मी दुसरं काही मागितलं नाही म्हटलं त्यांनी एवढं माझं वाक्य ऐकल्याबरोबर मला मिठी मारली आणि मिठी मारल्याच्या नंतर मला हळूच करण्यात म्हणले तुझ्या सर्व इच्छा महाराज पूर्ण करते म्हणजे महाराज त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठेला महाराज स्वतः उपस्थित होते कुठून त्यांची माझी भेट व्हावी काही संबंध नाही कितीतरी हजारो लोक त्या ठिकाणी होते मिल्ट्रीचे लोक काम करणारे लोक सगळे त्याच्या व्यवस्थेवरची लोक मंडळी एवढे असताना सुद्धा त्या व्यक्तीने यावं आणि तो त्याने म्हणावं मला कि बा तुला काय रा, रा, रामाने रामापेक्षा तुम्ही काय मागितलंस आणि हा दीर्घ अनुभव आला आणि त्यांनी माझा माझाही फोटो काढून घेतला आपल्या दोघांचा एक फोटो काढून म्हणाले माझा फोटो काढून घेतला आणि त्यानंतर आम्ही तिथेच होतो पण नंतर ते दिसलेच नाहीत मला नंतर ते मला दिसलेच नाही अर्धा तास नंतर त्यांचा शो शोध घेतला पण त्या परिसरामध्ये ते व्यक्ती मला परत दिसली नाही त्यांचा नंबर माझ्याकडे आहे सराफ काका म्हणून त्यांचं नाव आहे मी हे करून घेतलेले पण ती व्यक्ती म्हणजे प्रत्यक्ष महाराजच त्या ठिकाणी उपस्थित झाले होते याचा मला स्वतः अनुभव आला दीर्घ अयोध्या नगरी एवढी नटलेली आहे की कुठेही तुम्हाला अयोध्येमध्ये घाण दिसणार नाही एवढी शरयू स्वच्छ केलेली आहे प्रत्येक घाट अत्यंत स्वच्छ आहे प्रत्येक घाटावरती तुम्ही कुठल्याही घाटावर जा त्या ठिकाणी संध्याकाळी तुम्हाला शरीरची आरती आणि रामरायाची आरती तुम्हाला ऐकायला मिळेल इतकी व्यवस्था केली की अंडरग्राऊंड नाल्या सुद्धा काढलेल्या तुम्हाला कुठेही घाण दिसणार नाही अतिशय स्वच्छ मार्ग जो अयोध्यातला जो मेन रोड आहे त्या मेन रोडच्या दोन्ही बाजूला फुटपाथ आहे फुटपाथच्या बाजूला अशी भिंत आहे वीस वीस फुटाच्या पंचवीस फुटाच्या आणि त्या प्रत्येक भिंतीवरती रामायतले एक एक प्रसंग कोरलेले अतिशय सुंदर प्रसंग करून त्यातला एक प्रसंग मला आठवला तो म्हणजे शबरीना बोर रामाला दिलं तो प्रसंग तिथे लिहिलेला आहे आणि तुलसी तुलसीदासांचा दोघा त्या ठिकाणी लिहिलेला आहे अतिशय मनाला भावणार असं ते चित्र आहे जेव्हा केव्हा आपल्याला वेळ मिळेल ना त्यावेळेला अयोध्येचा आवश्यकता आपल्या रामाला डोळे भरून पहा तो राम खरोखर पाहण्यासारखा आहे याच्या याच्यापेक्षा मी जास्त बोलू शकत नाही